सध्या आता चालू आहे गणपती बघायला आणि आम्ही तुम्हाला सर्व गणपती पंढरपूरमध्ये दाखवत आहोत. ओके मित्रांनो, बाय.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. आता पाहू शकता मित्रांनो, जे मंडळ आहे त्या मंडळाच्या माध्यमातून जे विविध कलाकार आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. आणि भावी भक्त आहेत जे ते आपल्याला इथं समोर पाहायला मिळत आहे. बघू शकता लयजिम गणपती मंडळामध्ये सर्वात लोकप्रिय म्हणलं की लयजिम आणि ढोल हे आपल्याला विविध कला ज्या आहेत या लयजिमाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. 1 2 3 1 2 3 1 2 3. बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. विविध कला जे आहेत ते आपल्याला विविध मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आणि पाहू शकता छोटासा बाल गणपती आपल्याला पाहायला मिळत आहे. सदाफुली असं फूल दाखवलंय त्या फुलाच्या. आणि असेच आपण जे मंडळ आहेत सर्व जे पंढरपूरमधले मंडळ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही जे पंढरपुरातील जे गणपती आहेत ते आपण दाखवत आहोत. गणपती बाप्पा मोरया. आणि इथं आपल्याला पाहू शकता या कले मंडळाच्या माध्यमातून आपल्याला एक पर्वत दाखवलेले आहेत. आणि पाहू शकता मित्रांनो, गणपती बाप्पाने राक्षसाचा वध जे केला आहे ते आपल्याला या व्हिडिओ समोर आपल्याला पाहायला मिळते. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. विविध कला ज्या आहेत ते आपल्याला या गणपती बाप्पाच्या मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आणि पाहू शकता जंगली जी लोक असतात <laughs> ते आपल्याला इथं समोर साक्षात पाहायला मिळत आहेत. आणि वाघ आणि जे त्यांची जी संस्कृती आहे जंगलातली ती आपल्याला या मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि त्यांचं जे राहणमान आहे ती आपल्याला समोर पाहतोय आपण. आता ढोल ताशे बघू शकता, इथं ढोल ताशा गजरामध्ये आपल्याला जी संस्कृती आहे ती पण इथं दाखवण्यात आलेली आहे भारतामधील.
ढोल ताशे पथक 1 2 3 4 1 2 3 4 मंडळाच्या माध्यमातून ज्या कला आहेत त्या सादर करून आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. लेझिम म्हणलं की 1 2 3 4. असंच पुढं पुढं जसं जाईन तसं तसं आपल्याला पूर्ण गणपती मंडळ जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. आकर्षित आणि पूर्ण मन भरून जाणाऱ्या मूर्त्या ज्या आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवत आहे. विविध प्रकारचे मंडळ जे आहेत, विविध कला या मंडळामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अनेक प्रकारचे मंडळ आहेत. आणि गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पूर्ण जे पंढरपूरमधील जे मंडळ आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. बघू शकता उंच जी मूर्ती आहे आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. भरपूर प्रकारचे जे गणपती आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. जसं जसं पुढं जाईल तसं तसं अनेक कला ज्या आहेत ते आपल्याला इथं डीजेच्या तालावर सादर केलेले आहेत. आणि बघू शकता मित्रांनो, जे पाण्याचं जे पूर्ण जे आहे ते नजारा जो आहे तो पूर्ण गाण्याच्या तालावर पूर्ण पाणी जे आहे ते त्या गाण्याच्या तालानुसार पूर्ण पाणी जे आहे ते इथं फिरलेलं दिसतंय आपल्याला. आणि थोडक्यात डान्स कला जी आहे त्या या पाण्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. भरपूर प्रमाणात आपल्याला इथं विविध कला ज्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहात. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण अनेक मंडळं जे आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पंढरपूरमधील जे गणपती मंडळ आहे ते दाखवत आहेत. अनोख्या अनोख्या कला ज्या आहेत त्या आपल्याला मंडळाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. पावनखिंड या मंडळाच्या माध्यमातून आपल्याला जे पावनखिंड किल्ला आहे तिथं जी लढाई झाली ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे पूर्ण शिवाजी महाराजाचं जे डेकोरेशन आहे त्या या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण आपल्याला पावनगड किल्ला आहे तो पूर्ण या दृश्यामधनं पाहायला मिळत आहे.
विविध कला, विविध मंडळ पूर्ण आपल्याला मंडळाच्या माध्यमातून विविध कला ज्या आहेत, ज्या पाहिल्या नसतात आपण, त्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळून जाते. आता पूर्ण जो नजारा आहे तो इथं पावनखिंड किल्ला जो आहे, जी लढाई झालती ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे या समोर जे चित्र आहे त्या व्हिडिओ चित्रामधनं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे जे शूर होऊन गेले ते शूर जे आहे ते आपल्याला इथं जे समोर ह्या दृश्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जय भवानी, जय शिवाजी. आणि पूर्ण जो नजारा आहे, किल्ल्याचा नजारा इथं दाखवण्यात आलेला आहे. जसं जसं आपण पुढं जाईन तसं तसं आपल्याला सर्व जे मंडळ आहेत या मंडळाच्या माध्यमातून काही ना काहीतरी जी जुनी संस्कृती आहे ती आपल्याला इथं पूर्णपणे पाहायला मिळत आहे. अनोखी कला, अनोखी संस्कृती, ज्या रीत रिवाज असतात ते आपल्याला इथं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. जय भवानी, जय भवानी. गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया.